ग्रामीण भागातील लोकांची गैरसोय ओळखून नवले तालुका भुदरगड येथे युवक अनिल तळकर यांनी सुरू केले श्री medical. उपचारांच्या खर्चाची नका करू काळजी, श्री मेडिकलमुळे तुम्ही राहाल समाधानी. युवक अनिल तळकर. ग्रामीण भागातील लोकांची गरज ओळखून उन्हाळा पावसाळा लोकांना आरोग्यविषयक विविध समस्यांना सामोरे जावे लागते. ग्रामीण भागात तितक्याशा सुविधा नसतात, त्यामुळे लोकांची गैरसोय होत असते. नवले तालुका भुदरगड येथे लोकांची गरज ओळखून त्यांचा वेळ व पैसा वाचवण्याच्या हेतूने व ग्रामीण भागातील लोकांना दर्जेदार व चांगली ब्रँडेड औषधे अगदी योग्य व सवलतीच्या दरात मिळावीत व लोकांची गैरसोय होऊ नये या एकमात्र उद्देशाने युवक अनिल बळवंत तळकर यांनी श्री medical नावाने नवले येथे सेवा सुरू करून लोकांची सोय करून दिली आहे. आम्ही त्यांच्याशी संवाद साधला असता ते असे म्हणाले की, नवले, मेगुली, तळकरवाडी सारख्या ग्रामीण भागातील लोकांची रात्री अपरात्री औषधांमुळे उपचार वेळेत होत नसल्यामुळे गैरसोय होत होती. त्यांना रात्री अपरात्री धावपळ करावी लागत होती आणि हे मी लहानपणापासूनच पाहत आलो आहे आणि आपल्या लोकांची गैरसोय लक्षात घेऊन मी नवले येथे श्री medical नावाने medical सुरू केले आहे. याचा लोकांनी लाभ घ्यावा असे ते म्हणाले. त्याचबरोबर आपल्या मेडिकलमध्ये अगदी सर्दी तापापासून ते मधुमेह, उच्च रक्तदाब, सौंदर्य प्रसाधने, पशुवैद्यकीय औषधे, लहान मुलांची औषधे तसे इतर सर्व आजारांवरती औषधे अगदी योग्य व सवलती औषधे उपलब्ध आहेत. तरी लोकांनी याचा लाभ घ्यावा असे त्यांनी सांगितले. त्यांनी औषध सेवा ग्रामीण भागात कोणताही स्वार्थ मनात न ठेवता उपलब्ध करून दिल्याबद्दल या युवकाचे लोकांमधून समाधान व आभार व्यक्त होत आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.